बघा, एका वसतिगृहामधील मुलांमध्ये एकशे पंचेचाळीस सफरचंद, चौसष्ट संत्री व एक्क्याण्णव पेरू समान वाटले. त्यावेळी प्रत्येक प्रकारची दहा फळं उरली तर वसतिगृहात जास्तीत जास्त मुले किती? जास्तीत जास्त हा शब्द महत्वाचा. प्रत्येक प्रकारची दहा फळं उरलीत लेकरांनो. एकशे पंचेचाळीस सफरचंद आहे, दहा फळं उरली म्हणून वजा दहा, ही वजाबाकी एकशे पस्तीस सफरचंद अर्थात काय वाटली. इथं वाटल्यास लिहितो वाटलेली फळे. चौसष्ट संत्री आहेत, प्रत्येक प्रकारची दहा फळं उरली, वजा दहा करा, ही वजाबाकी चोपन्न संत्री अर्थात वाटली. ओके, एक्क्याण्णव लेकरांनो पेरू आहेत, एक्क्याण्णव मधून वजा दहा का करायचे तर प्रत्येक प्रकारची दहा फळं उरली, वजाबाकी एक्क्याऐंशी अर्थात एक्क्याऐंशी पेरू वाटले. प्रश्न, वसतिगृहात जास्तीत जास्त मुले. या एकशे पस्तीस सफरचंदाला किंवा एकशे पस्तीस संख्येला सत्तावीस न भाग जातो. हा भाग जातो पाच न, म्हणजे प्रत्येक मुलाला पाच याप्रमाणे वाटल्यास लिहितो प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलास पाच प्रमाणे काय वाटले सफरचंद. ओके, पुढं संत्री किती वाटले? चोपन्न. आता चोपन्नला सुद्धा सत्तावीस न भाग जातो, कसा? दोन. हे दोन लक्षात घ्या. प्रत्येक मुलास प्रत्येक मुलास दोन संत्री समान वाटप आहे. प्रत्येक मुलाला एकाला जर पाच सफरचंद तर सर्वांनाच पाच पाच. इथं एकाला जर दोन संत्री तर प्रत्येकालाच सत्तावीस मधल्या दोन संत्री मिळाली पाहिजे. एक्क्यान एक्क्याऐंशी पेरू वाटलेत, या एक्क्याऐंशी ला सत्तावीस न भाग जातो सर तीन न, म्हणजे तीन पेरू प्रत्येकी, प्रत्येकी तीन पेरूचा वाटप, प्रत्येकी तीन पेरू, अशा पद्धतीचा हा समान फळांचा वाटप. प्रत्येकाला पाच पाच प्रमाणे सफरचंद, प्रत्येकाला दोन दोन प्रमाणे संत्री, प्रत्येकाला तीन तीन प्रमाणे पेरू प्राप्त झाले. वसतिगृहात जास्तीत जास्त मुले किती लेकरांनो? भाग कितीनं गेला? सत्तावीस न. म्हणजे वसतिगृहात जास्तीत जास्त मुले किती? वसतिगृहातील मुले, वसतिगृहातील मुले किती हा प्रश्न, त्याचं उत्तर सत्तावीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.